नमस्कार, मी UMESH GHONGDE. BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण मुख्यतः बोलणार आहोत ज्या विषयावरती आपण गेली दोन दिवस बोलतोय तो म्हणजे पार्थ पवारांनी जे पराक्रम केलेले आहेत त्या विषयावरती बोलणार आहोत. एक दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती फक्त आज मी आपलं लक्ष वेधणार आहे. एक म्हणजे पार्थ पवारांच्या कंपनीनं जी वाकडेवाडीतली जुन्या मुंबई हायवेवरची जी जागा घेतली ती जागा पूर्वी पेशव्यांची होती अशी नवी माहिती आज माजी मंत्री एकनाथ खडसेंच्या पत्रकार परिषदेमधनं पुढं आलेली आहे. पेशव्यांची जागा होती, पेशव्यांनी ती विध्वंस आणि भट कुटुंबाला चरितार्थासाठी उदरनिर्वाहासाठी दिली आणि एक अट अशी अट घातली होती की तुमच्या घरात जोपर्यंत पुत्र असेल, मुलगा असेल तोपर्यंत ती तुम्हाला वापरता येईल, त्यानंतर ती तुमची राहणार नाही आहे. त्याप्रमाणे ती जमीन त्या काळी म्हणजे अठराशे त्र्याऐंशी साली सरकार जमा झाली तेव्हाचं जे मुंबई सरकार होतं त्या सरकारकडे ती जमा झाली. हा सगळा इतिहास खरं तर एकनाथ खडसेंनी हेमंत गावंडेंना हेमंत गावंडेंवरती कसा गुन्हा दाखल केला आणि मग त्यातूनच भोसरीच्या जमिनीमध्ये हेमंत गावंडेंनी कसा त्रास दिला आणि मग तो सगळा इतिहास खडसेंनी आजच्या पत्रकार परिषदेत सांगितलेला आहे. मला असं वाटतं की हा इतिहास झाला, पेशव्यांची जमीन होती आणि मग ती भट विध्वंसांकडे आली, हा पुन्हा ती मुंबई सरकारकडे गेली अठराशे त्र्याऐंशी साली, हा सगळा इतिहास आहे. मात्र आज त्या जमिनीचं, जी जमीन आत्ता अमेडिया कंपनीनं घेतली म्हणजे पार्थ पवारांच्या कंपनीनं घेतली, त्या जमिनीचं पुढं होणार काय हा खरा प्रश्न आहे. खरं तर जसं कोरेगाव पार्कमधली जमीन त्याच दिवशी अजित पवारांनी जाहीर केलं की ती जमीन आपण तो व्यवहारच रद्द करतो आहोत, रद्द करणार आहोत आणि त्या विषयावरती तात्पुरता पडदा पडला. मात्र शिवाजीनगरची ही जी काय वाकडेवाडीतली जमीन आहे या जमिनीचं काय होणार, हा व्यवहार रद्द होणार का, याच्या संदर्भात सरकारी पातळीवरती किंवा कुणीच अद्याप स्पष्टपणे बोललेलं नाही आहे. कोरेगाव पार्कचा विषय महारवतनाचा होता, महारवतनाची होती की नाही याच्याबद्दल पण वाद आहे. मी या व्हिडिओमध्ये यापूर्वी पण सांगितलं की ही जमीन जरी महारवतनाला दिली होती तरी ती पुन्हा सरकारच्या ताब्यात गेलेली आहे. आज त्या जमिनीवरचा खरा जो अधिकार आहे तो सरकारचाच आहे. आणि याही पलीकडे आणखी महत्त्वाचा मुद्दा, हे सगळं जे प्रकरण आहे या सगळ्याच्या की रोल कुणाचा आहे, या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये की रोल आहे तो म्हणजे शीतल तेजवानी या महिलेचा. ती महिला आता कुठेही माहीत नाही आहे. दोन दिवस माध्यमांमधनं बातम्या येतात की ती महिला परदेशात पळून गेलेली आहे, पोलीस शोध घेत आहेत, ती सापडत नाही आहे. अर्थात ही माध्यमांमधली बातमी आहे. या संदर्भात अधिकृतपणे पुणे पोलिसांनी आतापर्यंत शीतल तेजवानी या महिलेबद्दल काहीही सांगितलेलं नाही आहे. मग ती परदेशात पळून गेली आहे, ती आहे पण सापडत नाही, तिचा शोध सुरू आहे. ह्या सगळ्या बातम्या माध्यमांमधल्या आहेत. अधिकृतपणे पोलिसांनी या विषयावरती आतापर्यंत काही सांगितलेलं नाही आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ही जी महिला आहे शीतल तेजवानी ही अत्यंत महत्त्वाची आहे. या सगळ्याचा जो केंद्रबिंदू म्हणूया आपण ती ही शीतल तेजवानी आहे. ती कुठं गेली आहे काही दिवसात अधिकृतपणे स्पष्ट होईल. मात्र मला यातला जो मुद्दा सांगायचा आहे, जो आत्तापर्यंत फारसा कुठं प्रकाशात आलेला दिसत नाही आहे, दोन्ही जमीन पार्थ पवारांच्या कंपनीनं घेतलेली आहे, आता स्पष्ट झालं आहे, त्यातला एक व्यवहार रद्द करणार असंही म्हटलेलं आहे. मात्र मला तिसराच थोडासा वेगळा मुद्दा आपल्याला लक्षात आणून द्यायचा आहे, जो आत्तापर्यंत कुठं आला नाही, तो म्हणजे या ज्या तेजवानी बाई आहेत, शीतल तेजवानी, मला असं वाटतं की या बाईंनी थेट आता आपण सगळे पार्थ पवारांना, अजित पवारांना दोष देत असलो, अर्थात दोष देण्यासारखीच करामत पार्थ पवारांनी दाखवलेली आहे. मात्र मला असं वाटतं की या सगळ्या कागदपत्रांचा किंवा एकूण दोन हजार सहापासूनचा या जमिनीच्या संदर्भातला जर घटनाक्रम आपण बघितला तर दोन हजार सहा साली महारवतनाच्या या जमिनीचे जे कोणी आता वारस आहेत त्यांचा त्यांची पॉवर ऑफ ॲटर्नी शीतल तेजवानी यांनी घेतली. अर्थात इतर हक्कामध्ये होते, मग ते ज्यावेळी इकडं आपल्याकडं प्रॉपर्टी कार्ड बनायला लागले महापालिकेच्या हद्दीमधले, तेव्हा त्याच्यामध्ये अचानकपणे ते कब्जेदार झाले. अशा अनेक गोष्टी आहेत, त्या कोणी केल्या, काय केल्या, हा संपूर्ण इतिहास तपासात आता पुढं येणार आहे. पण माझ्यासाठीचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या बाईंनी पार्थ पवारांची देखील फसवणूक केलेली आहे असं एकूण मला तरी दिसतं आहे. त्याचं कारण असं आहे की पार्थ पवारांनी ही जी जमीन घेतलेली आहे ती माझ्या समजुतीप्रमाणे मी बोलतोय, तर पार्थ पवारांनी ही जमीन त्या मध्यस्थ ज्या बाई होत्या ज्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी या सगळ्या जमिनीची होती त्याच शीतल तेजवानी यांच्याकडनं घेतली आणि शीतल तेज शीतल तेजवानींनी ही जमीन पार्थ पवारांच्या कंपनीला विकताना ही जमीन कुलमुखत्यार ही जमीन महारवतनाची आहे आणि या संपूर्ण दोनशे अडीचशे अडीचशे दोनशे सदुसष्ट जे काही नंबर आहे, जे काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्या पॉवर ऑफ अटर्नी मी घेतलेल्या आहेत आणि आता ही जमिनीचे जो काही व्यवहार करायची जी काय कायदेशीर अधिकार आहे तुम्हाला प्राप्त झालेला आहे पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून आणि म्हणून मी ही जमीन तुम्हाला विकती आहे. याचा अर्थ असा आहे की या महिलेनं ही जमीन महारवतनाचीच आहे आणि माझ्याकडे पॉवर ऑफ पॉवर ऑफ attorney आहे, मी तुम्हाला ती विकती आहे असं सांगितलं असावं आणि त्या आधारे पार्थ पवारांच्या कंपनीनं तो व्यवहार केला असावा असं एकूण आत्ता जे जे एकूण गेल्या तीन चार दिवसामधल्या ज्या बातम्या जे चित्र समोर येते त्याच्यावरून असं वाटतं की या महिलेनं पार्थ पवारांना देखील फसवलेलं असावं. तुम्ही म्हणाल की त्या महिलेनं जरी फसवण्याचा प्रयत्न केला तरी पार्थ पवारांनी या जमिनीचा सर्च रिपोर्ट किंवा ही जमीन महारवतन केवळ इतर हक्कात आहे किंवा हे वारसदार जरी आग त्यांनी जरी कुलमुखत्यार दिलं असलं तरी या जमिनीचा जो इतिहास आहे, सर्च रिपोर्ट ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये कुठंतरी राज्य सरकारच्या मालकीची जमीन आहे याचा तपास पार्थ पवारांच्या कंपनीने केला नसावा का, हा प्रश्न खरं तर मलाही पडला. पण कुलमुखत्यार देणारी व्यक्ती आहे, त्यांच्याकडे सगळी पॉवर ऑफ अटर्नी आहे, तर त्यांच्याकडनं जमीन घ्यावी आणि मग राज्य सरकारचा काही संबंध येणार नाही असं कदाचित भासवलं असावं. आणि याच्यामध्ये जरी आपण पार्थ पवारांना दोष देत असलो, अर्थात दोष देण्यासारखंच कर्तृत्व आहे, पण त्यांचीसुद्धा फसवणूक झालेली असावी असा एक तिसरा मुद्दा जो माझ्या नजरेस पडतोय तो मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता पुन्हा नव्याने एक मुद्दा आलाय की ही जमीन जरी नुसता व्यवहार पार्थ पवारांनी अर्ज दिल्यानंतर तो व्यवहार रद्द होईल असं नव्हे, तर त्यातली जी काय एकवीस कोटी रुपये आहेत ती रक्कम पार्थ पवारांना भरावी लागेल आणि भरल्यानंतर ती जमीन थेट राज्य सरकारला जाणार नाही आहे, तर ती शीतल तेजवानी या ज्या महिला आहेत यांच्याकडं परत जाईल, ती राज्य सरकारकडं थेट जाणार नाही. अर्थात हा कायदेशीर प्रक्रियेचा भाग सांगितला जातो आणि मग तेजवानींकडनं ती जमीन परत कशी घ्यायची हा राज्य सरकारचा भाग आहे. अर्थात मी म्हटलं तसं ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून जरी तेजवानीच्या ताब्यात ही जमीन गेली तर तेजवानींकडनं राज्य सरकारकडं जेव्हा घ्यायची वेळ येईल तेव्हा निश्चितपणे त्या स्वतः तेजवानी आणि त्यांचे जे कुलमुखत्यार ज्यांच्याकडनं त्यांनी कुलमुखत्यार घेतलेलं आहे, म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी घेतलेली आहे, असे जे महारवतनाचे जे वारसदार आहेत ते सुद्धा न्यायालयात जातील. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये लगेचच ही जमीन सरकारच्या ताब्यात जाईल किंवा राज्य सरकारला ती ताब्यात मिळेल असं मला वाटत नाही. पण हेही खरं आहे, अंतिमतः ही जमीन आत्ता जे एकूण काही वकिलांशी तज्ज्ञांशी बोलल्यानंतर असं लक्षात येतं की काही झालं तरी ही जमीन सरकार जमाच होणार आहे, सरकारच्याच मालकीची होणार आहे. मात्र त्यासाठी सरकारला आता संघर्ष करावा लागेल, कायदेशीर लढाई लढावी लागेल आणि मग ती आणि मग ती सरकारच्या ताब्यात येईल असं आता एकूण चित्र आहे. एकूण काय तर हा फसलेला प्रयोग आहे अजित पवारांच्या चिरंजीवांचा दोन्ही विषयात, दोन्ही जमिनींच्या विषयामध्ये. पण फसलेला प्रयोग असला तरीसुद्धा त्यांचीही कोणीतरी फसवणूक केली असावी असा एक तर्क, असा एक तिसरा मुद्दा जो मला जाणवला तो मी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. याच्यात अनेक गोष्टी आणि पुढच्या भविष्यकाळामध्ये घडणार आहेत, अनेक कंगोरे ह्याच्यात निघणार आहेत, समोर येणार आहेत, त्या त्यावेळी त्याच्यावरती आपण बोलूया. आज इतकंच, धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.